sanjay raut भाषण करत होते. समोर एक व्यक्ती हातात पोस्टर घेऊन बसला होता. राऊतांनी त्या पोस्टरकडे पाहिलं, त्या व्यक्तीला उभं राहायला सांगितलं आणि ठाकरेंनाही ते पोस्टर दाखवलं. त्या पोस्टरवर राम लक्ष्मण असा उल्लेख केला होता. त्यानंतर राऊतांनी सांगितलं की उद्धव ठाकरे हे राम आहेत, तर लक्ष्मण आणि हनुमान कोण? हे सांगताना sanjay raut काय म्हणाले ऐका.
मगाशी मी इथे एक पोस्टर बघितलंय, दाखव ते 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 उद्धवजी बघा, उभा राहा.
ये जोडी कैसी है, राम लक्ष्मण जैसी है.
ये जोडी कैसी है, राम लक्ष्मण जैसी है. या महाराष्ट्रामध्ये शंकरराव गडाखांसारखे असंख्य लक्ष्मण उद्धव साहेबांना भेटलेले आहेत आणि म्हणून या महाराष्ट्रात शिवसेना आज मजबूतीनं उभी आहे. राम लक्ष्मण भरत सगळं रामायण आपल्याकडे आहे. हे रामायण आपण जिंकणार आहोत त्या महाराष्ट्रातलं. याचं कारण असं आहे, आपण सगळे इथे हनुमान आहात, बजरंगबली. या भूमीवरचा पहिला शिवसैनिक कोण असेल तर तो हनुमान बजरंगबली, लक्षात ठेवा. आपण प्राण जाय पर वचन न जाय, लढू आम्ही. शंकरराव गडाख मगाशी आपल्या भाषणात आपण उल्लेख केला की आपण अपक्ष म्हणून निवडून आलात आणि शिवसेनेला पाठिंबा दिलात आणि आजही आपण माननीय उद्धवजींबरोबर शिवसेनेबरोबर एका निष्ठेनं ठामपणे उभे आहात. आम्हाला गर्व आहे, कारण जे शिवसेनेच्या तिकिटावर वर्षानुवर्ष निवडून आले ते आम्हाला सोडून गेले, त्यांनी गद्दारी केली आणि हा आमचा शंकर लक्ष्मणाच्या नात्यानं उद्धवजींच्या बरोबर ठामपणे उभा आहे.
तर संजय राऊतांसमोर पोस्टरवर उद्धव ठाकरे आणि आमदार शंकरराव गडाख यांचा फोटो होता. त्यावर राम लक्ष्मणाची जोडी असं लिहिलेलं होतं. त्याचाच उल्लेख करत ठाकरेंसोबत अनेक लक्ष्मण आहेत, तर शिवसैनिक हे हनुमान असल्याचं राऊत म्हणाले. भूमीवरील पहिला शिवसैनिक बजरंगबली होते असं देखील राऊत म्हणाले. त्यामुळे ठाकरेंच्या स्टेजवरच रामायणाचा उल्लेख राऊतांनी केला आणि जिंकणार असे ते म्हणाले. आता ठाकरेंसोबत किती लक्ष्मण हे पुढे जाऊन कायम सोबत राहतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण राऊतांनी केलेला हा उल्लेख याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला फॉलो करा.